हा प्रवीण ड्रायव्हरची आम्ही बक्षीस पोहोचवलेली ND Sheth Patil यांच्याकडनं बक्षीस होती 1000 रुपयाची, ती बक्षीस आम्ही प्रवीण ड्रायव्हरकडे पोहोचवलेली आहे. चला सहकार्य करा. डावी साईड धन्यवाद. आणि आता बिंजोडच्या प्रेक्षकांनी शर्तीमध्ये बिंजोडच्या गोदालाचे मानकरी झाली बघा. बिंजोडच्या गोदालाचे मानकरी जे मसोबा प्रसन्न, परेश शेठ पाटील, डुंगे स्पेस नंद्या आणि छोटा मथुर पाळा बघा साहिल शेठ मात्रे खुटारी पनवेलकरांचा बिंजोडच्या गोदालाचा मानकरी. इथनं बक्षीस घ्या. आणि साहिल शेठ बघा पुन्हा बायथावर लढत झाली आणि आता त्याला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. आणि प्रवीण ड्रायव्हरसाठी पुन्हा एकदा नंद्या बैलाचे मालक डुंगी पनवेल तसेच छोट्या मथुर.